नमस्कार, आज आहे आमच्या यात्रेचा दुसरा दिवस. चला तर मग बघूया काय काय आलंय आता यात्रेमध्ये. तसं दुपार आहे त्याच्यामुळे गर्दी थोडी कमी आहे, पण रात्री याच रस्त्यांवरून चालणं सुद्धा मुश्किल होतं. त्यामुळे आपण जरा दुपारीच फेरफटका मारून येऊ. यात्रेत अगदी तुम्हाला हवी ती वस्तू मिळेल. हवी ती म्हणजे हवी ती, म्हणजे घरातल्या पायपुसण्यांपासून ते ज्वेलरीपर्यंत सगळं काही. आपण भलेही मोठ्या मॉलमध्ये जातो, शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये शॉपिंग करायला जातो, पण काही गोष्टी ना ह्या गावातल्या यात्रेतून घेतल्या ना तरच त्यांची मजा येते, बरोबर की नाही? चला बघूयात काय काय आहे आज यात्रेत. मंदिराच्या थोडं जवळपास गेलं की गर्दी थोडी थोडी वाढते, पण दुपार आहे त्याच्यामुळे गर्दी थोडी कमी आहे. जत्रेत लहान मुलांची खेळणी सुद्धा खूप आली आहेत बरं का. त्यातल्या त्यात हे हेअर ॲक्सेसरीज मला थोडेसे आवडले, छान आहेत ना. आणि ही नाजूक तोरण किती सुंदर आहेत. या काकूंनी दाखवलेलं हे तोरण मला फार आवडलं होतं. त्यानंतर त्यांनी अजून एक पांढऱ्या रंगाचं तोरण दाखवलं की जे दाराच्या दोन्ही बाजूंना लावता येईल, तेही खूप सुंदर होतं. आता आपण हळूहळू मंदिराकडे जाऊयात. तिकडे गर्दी दिसतेय थोडी. जत्रेतला मला सगळ्यात जास्त आवडणारा खाण्याचा प्रकार म्हणजे शेवरेवडी. ही शेवरेवडी आपण इतर दिवशी खायला मिळते आपल्याला, पण जत्रेतनं घेऊन खाल्लेली जी शेवरेवडी असते ना त्याची चव काही वेगळीच असते. आज आपण पुन्हा आलोय डोळसनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. काल आतून व्हिडिओ काढता आला नव्हता, म्हणून म्हटलं आज तुम्हाला आतून मूर्तीचं दर्शन घडवावं. डोळसनाथ महाराजांच्या ह्या मूर्तीकडे पाहिल्यावर तिच्याकडे पाहतच बसावं असं वाटतं. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. चला, दर्शन झालं. आता आपण पुन्हा एकदा वळूयात मिशन शॉपिंगकडे. तर लेफ्टला जायचं की राईटला जायचं हा विचार करून शेवटी आम्ही राईटलाच वळालो. इथे असलेल्या खूप छोट्या छोट्या वस्तू सुद्धा इतक्या सुंदर होत्या की त्यांना घेण्याचा मोहच आवरला नाही. लहान मुलांची खेळणी तर इतकी सुंदर क्वालिटीची आहेत की ती बघत बघतच मी पुढे चालले होते. काही गोष्टी असतात ना की ज्याच्यामुळे आपल्याला आपलं बालपण आठवतं, पण आमच्या वेळी इतकी फॅन्सी खेळणी नव्हती बरं का.
पुन्हा एकदा ज्वेलरी. त्यातल्या त्यात ह्या बांगड्या मला फार आवडल्या, किती सुंदर दिसतायत. चला पुढे पाहूया काही मिळतंय का छान. हां, इथे ह्या ज्या छोट्या सुंदर नाजूक बुगड्या आहेत ना, ह्या मला खूप आवडल्या, म्हणून मी एक घेतली सुद्धा. छान आहे ना, खूप सुंदर. आणि आपली पारंपरिक नथ. खेळणी पाहिल्यावर अगदी लहानपण आठवतं. माझ्याकडे पण अशीच भांडीकुंडी होती लहानपणी. आम्ही जत्रेतनंच घ्यायचो भांडीकुंडी सुद्धा. आणि ही ही माझ्या त्या मित्रमैत्रिणींसाठी ज्यांना सफाईची फार जास्त आवड आहे. <laughs> खूप ऊन होतं म्हणून म्हटलं चला आता उसाचा रस पिऊया. इतक्या उन्हात हा उसाचा रस म्हणजे खूप थंडावा देणारं होतं. मग पुन्हा shopping. माझी आवडती रांगोळी. रांगोळीचे काही टूल्स विकत घेतले आणि म्हटलं आता आपण आपल्या घराकडे जाऊया, कारण खूपच ऊन वाढलं होतं. तर आता आपण ही एवढी shopping केली आहे, बस आता येऊयात आपण संध्याकाळी. So stay tune.